नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज मी आले आहे गावात. आज आहे ना बुधवारी गावचा बाजार होता आणि तसंच तुम्हाला माहितीच आहे ही माझं गावातलं घर आहे ती. तर आज मी इथं गावातल्या घरी थांबले, कारण आहे ना ही बघा ही माझी जावबा येतं मुंबईवरनं आलेल्या. तुम्हाला मी मागच्या वेळेस सांगितलं होतं ना, ज्या की रानात आलतं सगळे पाहुणे हे आलते. हा झालं, हा म्हणजे त्यांचा मुलगा आहे लाजला.
गेलं.
अजून दोघं जण आहेत, आपला सुहन आणि रोहन आणि हा बाबू. तर काका हे सगळे होते, म्हणजे काका नाही, याचे काका माझे भाऊजी, सगळे रानात आलते.
मारू नको तुम्ही.
त्याच्यामुळं त्या दिवशी मला बारामतीला जायला उशीर झालेला नाही का, बावड्याच्या अॅनिव्हर्सरी दिवशी ही सगळीजण रानात होती. आणि आज आम्हीच गावात आले, कारण आहे ना उद्या ही जाणार आहेत बघा त्यांच्या घरी मुंबईला. त्याच्यामुळे म्हणलं आज आपण जावं गावात सगळी, म्हणजे आई नाना माझे सासू सासरे ही सगळे आहेत. त्याच्यामुळे मग दाजींनी मागाशी बघा मासं आणले, तर आम्ही रानातून जाऊन येऊस तर ताईंनी मासं धुवून ठेवलं. तुम्ही माणसांना पाहुण्यांना काम सांगता येतं, पण ताईंनी धुवून ठेवलं आम्ही येऊस तर. आणि आता फुटाणे घेतलेत नीट करा आणि मी खोबरं चिरलं इथं, इथं लसूण सोललाय. मस्त अशी माशाची भाजी बनवायची, जसं की पाणतात्यासाठी मी बनवते ना आपल्या रानात मस्त मस्त अशी, तसं आज इथं गावातल्या घरी बनवायची भाजी. सगळ्यांनी मस्त असं मिळून जेवण हे करणार आहे आम्ही पूर्ण फॅमिली. प्रत्येक वेळेस मी व्हिडिओ घेत नाही, कारण ह्या ताईंना लय आवडतो व्हिडिओ घेतलेला, सारखं म्हणतात व्हिडिओ घे ना.
इकडे बघ कॅमेरा, तिकडे कुठं? इथं कुठं मी आवडतो आवडतो.
तिथं बोला, आवडतो ना. आता म्हणला ताई थांबा, म्हणलं एक मिनिट व्हिडिओ थांब, म्हणलं मी जाते जरा थोडंसं इकडून इकडून आवरून येते नीटनाकं, थोडे पावडर बिवडर लावून चकाचक होऊन आल्या.
सोशल मीडियावर दिसणार आहेत बोललं तर आता.
हा व्यवस्थित दिसायला पाहिजे.
व्यवस्थित दिसायला पाहिजे की.
आम्ही काय नाही, हा ह्या असंच कवर आवरत बसावा त्याच्यामुळं. तर असं द्या, चला तुम्हाला काय दोन शब्द बोलायचं, कसं काय वाटलं मग 4-5 दिवस राहायला रानात?
नाही, तुम्हीच बोला.
एकच दिवस आल्या आणि ते पण लगेचच गडबडीत यावं लागलं, कारण आम्हाला जायचं होतं बारामतीला. तसं गावात इथं 4-5 दिवस झाला आलेल्या. आणि इकडे बघा आमच्या आईने ना आज आहे ना, म्हणजे आज उद्या सॉरी म्हणजे माझ्या आजोळची सॉरी काय कोंडीजाची चिकलठाणची पण यात्रा आहे.
आणि चिखलठाणची पण.
चिकलठाणला माझी बहीण आहे, तिने बोलवलंय, त्याच्यामुळे चिकलठाण आलं. चिकलठाणला बहिणीने बोलवलंय, आजोळाला मामाच्या मुलांनी, मामींनी, मुलींनी, सगळ्यांनी, वहिन्यांनी बोलवलंय. आणि देलवडीला पण यात्रा आहे, नंदनी पण फोन केलता मागाशी, दाजींची बहीण आहे त्यांनी. तर आम्ही आता कुठं न जाता डायरेक्ट जाणार आहे देलवडीच्या यात्रेला. तर उद्या आम्ही म्हणजे हा व्हिडिओ पण उद्याच पडणार आहे, तर उद्या आम्ही देलवडीच्या यात्रेमध्ये असेल, कोण असेल तर या. गेल्या वर्षी आम्ही गेलतो ना, बरेच फॅन भेटलेले, भारी वाटलं. असं कोण भेटलं ना भारी वाटतं, सगळी भेटलेले. उद्या येणार आहेत आम्ही आणि हा व्हिडिओ पण उद्याच पडणार आहे. तर उद्या संध्याकाळी 6 वाजता आम्ही देलवडीत असणार आहे. नाही कोंडीजाला जाणार, नाही चिकलठाणला जाणार, आम्ही जाणार देलवडीला. इथले इथं आपलं जवळ एक 5 किलोमीटर आहे देलवडी इथून अंतर. तर जायचं आणि सकाळच्या पारी माघारी यायचं आपल्या रानात घरी. तर तुम्ही आता काय सगळं साल्ट काढता का त्याचं?
नाही नाही, झालं.
हा मग काय तुमचं काय दोन शब्द बोला.
तुम्ही बोला की.
हा या एकदम तयार होऊन येतात पण बोलायला काय नको.
बोला बोला आता.
मागच्या वेळेस नाही का रानात आलते ना त्यावेळेस म्हणलेलं मी व्हिडिओ घे स्वीटीला म्हणलेलं, सगळे आलेत घर गच्च भरले, जसं पांडुता त्या पूजा ही आल्यावरती घर गच्च भरतं, स्वयंपाकाचा ही राडा उठतो ना, तसंच त्या दिवशी पण झालेलं. पण हिने व्हिडिओ घेतला नाही, ही सगळीजण गेली पोहायला विहिरीवरती. आपण पाणता त्या पूजा ही स्वीटी पवली होती ना त्या विहिरीवरती. काय चाललंय तुमचं?
काय नाही.
आ?
ते बोललो काय बोला तरी गप्पा बसल्यावर कसं वाटतं मग?
<laughs> तर चला असू द्या, आता मी स्वयंपाक उरकून घेते. ही खोबरं फुटाणं भाजून घेते आणि मी माशाला खोबरं फुटाणं लसूण अद्रक कोथिंबीर, आज बुधवार होता त्याच्यामुळं सगळं आहे. तर पुदिना नाही आणला मी रानातून.
अद्रक आणलंय?
अद्रक इथं नाही.
नाही.
अरे काय सुन नाही तर सगळं राहणार आहे.
तर चला असू द्या, आहे याच्यात आपण मॅनेज करूया. आणि दाजींनी ह्या मसाल्याच्या मस्त मस्त अशा सगळ्या पुड्या मला आणून दिलेत. मिरची पावडर, एव्हरेस्ट, घरकुल, धना पावडर सगळं येतं, चिकन मसाला पण आहे. तर मासे ती चिकन नाही. चला असू द्या, मी घेते ही उरकून, तुम्हाला पण दाखवते कसं मासं बनवते ती. आणि सगळेजण बसल्यावरती पण दाखवते.
काकी कसे बघतात?
काकीला फक्त बघते ती, बोलत नाही तर जास्त करून. लाईटर ही कुठे इथला?
ते माचीस असतं इथं, लाईटर नसतं.
ही आपलं गावातलं घर आहे माझं स्वतःच. बघा पूर्ण घर दाखव आणि बाहेरचं वातावरण पण दाखव, आई नाना बसलेले पण दाखव थोडक्यात.
ओके.
आणि ये.
इकडे बघा, इथं नाना ही झोपते तर, आणि इकडं आई झोपली बघा, आई आजारी. आणि इकडं नाना झोपलेत बघा तुळशीच्या वाट्यावर मस्तपैकी. आणि थंड असं वातावरण आहे बघा. इथं बल्ब ही असतो. इकडे बघा नाना झोपल्या तर. पप्पा कुठे गेलं? होय. आणि तुमच्यासाठी जेवण काय सगळं मासं केलं तर?
आमच्यासाठी काय खाऊ काय बी काय.
<laughs> काय बी. बर चला. आ होय, वडा आणल्यात वय. बर काय करते तू?
आज बुधवार होता ना.
चला मग मी करते आता मास.
चला मग आता उद्याची तयारी करा.
करा उद्याच.
हा उद्या
मुंबईला.
किती बॅगा भरल्या तर?
जाणार आहे हे मुंबईला, तर पॅकिंग चालली इकडं. चला मी घेते मसाला बनवून घेते. आता बघा मगाशपासून मी भाकरी करते, एवढ्या भाकरी झाल्यात आणि गरम असं व्हायला लागले ना, लय गरम व्हायला लागले. अजून 2-4 भाकरी करायचेत आणि ही भाजी बनवायची. तोवर त्या माशाच्या आधी मी शिजून निघायची. लय गरम व्हायला लागलं या, असं वाटतंय कधी बाहेर जाईन हवेला.
कशाच बाहेर पण हवा नाही सुटली.
नाही का, त्याच्यामुळे तिथं जास्त गरम होतंय आणि त्याच्यात याची वाफ उभं आहे ना, त्याच्यामुळं. चला घेते एवढ्या भाकरी करून, मग भाजी बनवायची.
ती कशाला आणलंय तू?
इथं सगळी माशाची भाजी तयार झाली, पातळ झाली, सुकी होत आली, तरी ताईचा तपास नाही. 4 वेळा बोलवलं तर व्हिडिओ बघत बसले बाहेर. नानांना पाणतात्याचा व्हिडिओ लावून दिलेलं आणि बघत बसलेली. तर ही बघा मी मस्त अशी मच्छी फ्राय बनवली. तर ही सांगा म्हणलं थोडीशी दाखवा, तर स्वीटी आली नाही, याच्यात माझी काही चुकी नाही, त्याच्यामुळे तुम्ही म्हणजे काय म्हणू नका, कारण नाही का आधी तुम्हाला म्हणलेलं मास कसं बनवते ते आज दाखवते तुम्हाला, पण काय करणार, स्वीटीच आली नाही. मी तिला किती वेळा बोलवलं.
छान झाले, छान, मस्त, एक नंबर.
छान झालेत ना?
हा, एक हे महिना घेते मिरचीवर.
वास येते चांगले. <laughs> होय,
येड्यागत दिसेल मिरचीवर.
नाही येड्यागत नाही दिसत, चांगलं दिसतंय. तर बसा खाली, पण चांगलं झालेत ना व्यवस्थित?
छान आहे, छान आहे, छान.
हा, तर बघा आता एक घाणा तळून झालेला आहे. स्वीटी काय आली नाही लवकर. चल म्हणलं पडदिशी ये म्हणलं, मी मासं तळायला लागले, म्हणजे मटेरियल काय म्हणते ते मसाला हे सगळं टाकायला लागले, तर ही आली नाही. मी काय करू मग, मी घेतलं तळून. बसायचं कवर नाही का गरम व्हायला लागले, तर टाइम पण बराच झालाय, आता 9 वाजले असतील आता संध्याकाळचे. त्याच्यामुळे म्हणलं 9:30
9:30 वाजले.
बरं का पाणी आणि झालं का तिकडलं?
वाजले ना, मग बराच टाइम झाला ना, त्याच्यामुळं म्हणलं मग घ्यावा तळून, कधी यायची आणि कधी नाही.
लावा बरं. बरं की मग बाहेर आणखी मला पण बाहेर
इथून मला उठता पण येईना, जाता पण येईना, त्याच्यामुळं मग असू द्या,
एवढं माहित नाही, मी घेते तिला सांगते. काय दोनच आहेत ना.
ते हे त्याचं ते हे पडलं.
चाललंय आता हे. आणि एक घाणा अजून तळायचा राहतोय, एवढं तळून घेते, हे झालं की मग मस्त असं जेवण करून घ्यायचं.
त्याचे फोटो.
बाहेर हवेला कधी बाहेर जायना असं वाटतंय.
हाय हाय.
कसं झालं तुम्ही असं नक्की सांगा. तर फायनली बघा सगळा स्वयंपाक हे झालेला आहे आणि मस्त असं बाहेर हवेला सगळेजण जेवायला बसलेत. बघा इकडं आई बसलेत, भाऊजी बसलेत, तुमचं दाजी बसलेत, इथं ताई बसलेत. आणि मासं कसं झालेत कोणच काय सांगणार. मी इतकं मेहनतीने इतकं गरम होतंय तरी मासं तिथं.
मस्त छान झालेत मासे एकदम.
काका आता शिक म्हणलं.
हा आताशी म्हणले म्हणल्यावरती
छान छान झाले, छान. सुका
छान छान, झणझणीत.
तितक्या मनाने कोणच सांगणार कसं झालेत ते.
सुका फ्राय छान, सुका फ्राय छान झालाय.
हा ना,
हम्म.
सुका फ्राय आवडला, बरं झालं तेवढं तरी.
हम्म. सुका फ्राय आवडलेला आहे.
म्हणलं मी इतकं मेहनतीने बनवलं, कोण सुद्धा म्हणा नाही चांगलं झालं.
छान छान, एकच नंबर.
नाही, छान झालाय.
मासे खाल्ल्यासारखे वाटले.
माझ्या पांडू तात्याला पण लय आवडतं.
होय.
हम्म.
वाटलं ना माझ्या हातात आहे ना हे माशाचा ना इतका मोठा डोळा आलाय, कारण आहे ना हे मी मुंडकं घेतलं खायला.
हा, वाटले छान.
मला दाजींना मुंडकं खायला लय आवडतं, हाय का नाही?
काय हे
तुम्ही
खूप मुंडकच आहे.
मुंडकच आहे पण.
मुंडकेच खावा,
हा,
मुंडकेच खावा.
तर चला जेवण ही करून निवांत आराम करायचा. आम्ही जाणार रानात,
आजीचं पण काढ की.
आजी खाते तिकडे.
आम्ही जाणार आहे रानात आता जेवण हे झाल्यावरती. आणि उद्या महागारी अजून येणार आहे, कारण उद्या ही जाणार आहे इथं. तर चला असं घेतो जेवण हे करून आणि व्हिडिओला इथं चेंज करतो. Bye, good night,
Bye bye, good night.
Good night.
good night.
म्हणा की.
बस की.
Good night बोल की.
Good night.